आवाज येतोय का? सगळ्यांचं स्वागत आहे विद्यार्थ्यांनो आपल्या या सिरीजमध्ये. संध्याकाळची सिरीज आपण पूर्ण ताकदीनिशी आणि परिपूर्ण पद्धतीने कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राचा संपूर्ण भाग 2 सध्या आपण प्राकृतिक आणि प्रशासकीय वळतोय, तर त्या अनुषंगाने जे जे काही बारकाईने प्रश्न ठरताय विद्यार्थ्यांनो त्या सर्वांचा आपण परामर्श करणार आहोत. चला पटापट पटापट जॉईन व्हायचंय सर्वांनी आणि आज आपण प्रश्नांवरती जास्त ताकद देणार आहे. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रश्नांवरती जास्त जोर देणार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला कव्हर करायचंय. सगळ्यांनी पटापट पटापट जॉईन व्हायचंय आणि प्रश्नांच्या डिस्कशनमध्ये सहभागी व्हायचंय. तर पहिला प्रश्न घेण्याच्या अगोदर मी मॅपवरही डिस्कशन करणार आहे, तर थोडंसं प्राकृतिक आणि प्रादेशिकचं काही गोष्टी तुमच्यासोबत कानावर घालणार आहे विद्यार्थ्यांनो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर करे? चला पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. काही प्रश्न तुम्हाला बारकाईने टॅकल करायचे विद्यार्थ्यांनो. बघा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना विद्यार्थ्यांनो? प्रशासकीय आणि प्राकृतिक याच्या आधी नीट लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांचं प्रादेशिक आणि प्रशासकीय मध्ये कन्फ्युजन असतं. कृपा करून लेक्चरला आपली उपस्थिती दिसू द्या. बारकाईने एक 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 मुद्दे क्लिअर करूया. तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ. तर आता तुम्ही जर पहिला प्रश्न जर बघितला, मी फंडामेंटल जॉग्राफीवरती प्रश्न जास्त टाकायचा प्रयत्न केलेला आहे. त्या दिवशी आपण वन लाईनर प्रश्न बरेचसे टॅकल केलेले विद्यार्थ्यांनो, आठवत आहे? तर मी तुम्हाला मॅपिंगचा भाग का सांगतोय की जर आपण संपूर्ण भाग महाराष्ट्राचा जर भाग बघितला, अरबी समुद्राचं अस्तित्व आणि सह्याद्रीचा जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो, आलं लक्षात, सह्याद्रीचा रचनेचा जर भाग बघितला, भारत महाराष्ट्राच्या हवामानावरती कसा परिणाम करतं, त्याची उंची कशी आहे, बरोबर, आणि तुमचा खलाटीवाला भाग आणि वलाटीवाला भाग तो काय रोल प्ले करतो हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणून मध्ये मध्ये आपण काय करणार आहे, याचा भाग प्ले करणार आहे. आणि इथं घाटमाथा, कोकण यांची रचना कशी झालेली आहे याच्यावरती आपण सुद्धा टार्गेट करणार आहोत. प्रशासकीय भाग, प्राकृतिक भाग आणि जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या विद्यार्थ्यांनो. पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, सगळ्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. चला जवळपास 50% दुष्काळी प्रदेश हा दख्खन पठारावर आहे. दख्खन पठार कुठे आहे हे नीट लक्षात घ्या. तुमच्या समोर प्रादेशिक विभाग सांगता सांगता दख्खन पठार हा आहे, खानदेशचा काही भाग येतो, मराठवाड्याचा थोडाफार भाग येतो आणि विदर्भाचा काही भाग येतो. उत्तर महाराष्ट्राचा भाग पकडायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आलं लक्षात? तर राज्यातील 90% जमीन बेसॉल्ट खडकापासून बनलेली आहे. जमिनीचा तीव्र उतार असल्याने पाणी मुरत नाही आणि ही जमीन सच्छिद्र नसल्याने पाणी जमिनीत मुरण्यास अडथळा येतो. चला, सगळ्यांना आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे ना? तर प्राकृतिक भाग कव्हर करता करता हवामानाशी संलग्न जे काही प्रश्न विद्यार्थ्यांनो ते आपल्याला टॅकल करायचे. चला बरं, पटापट पटापट उत्तर द्या. येस वैभव. महाराष्ट्रात आपण म्हणतो की महाराष्ट्र हा काही भाग आपण मराठवाड्याचा जर भाग बघितला, बरोबर, मराठवाड्याचा काही भाग जर बघितला हा दुष्काळग्रस्त आहे, तुमचा दुष्काळ प्रवण भाग आहे किंवा रेन शॅडो एरियामध्ये येतो, पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो, त्यामुळे इथं पाऊस कमी असतो. तर अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं विद्यार्थ्यांनो तर तुमचं नीट लक्षात घ्या, राज्यातील 90% जमीन ही खडकापासून बनल्यामुळे आणि ही सच्छिद्र नसल्याने पाणी जमिनीत मुरण्यास अडथळा येतो. तुम्ही जर पूर्व महाराष्ट्रातून मध्य महाराष्ट्रात येत आहे, विदर्भाचा हा जर काही भाग बघितला विद्यार्थ्यांनो तुम्ही नीट लक्षात घ्या, विदर्भाच्या या भागामध्ये तुम्ही 287 जर तुम्ही सेंटीमीटरचा जर भाग बघितला एकंदरीत तर जवळपास 287 सेंटीमीटरचा पाऊस इकडं ॲव्हरेज पकडला जातो. पण मध्ये मध्ये आता तुमचा पाऊस काय होतो, कमी होतो. आणि इव्हन कोकणातूनही जर तुम्ही मध्य महाराष्ट्रात आले तरी पावसाचं प्रमाण कमी होतं. आणि हेच विधानाच्या स्वरूपात जर बघितलं, खालून वरती दक्षिणेकडून उत्तरेकडे येतात तरी पावसाचं प्रमाण मॉडरेट होतं, कमी नाही म्हणणार मी, मॉडरेट होतं. तर आलं लक्षात? तर प्रत्येकाने या गोष्टी नीट लक्षात ठेवा, क्लिअर करा. तर याचं उत्तर येतं अ आणि क. तीव्र उताराचा काही भाग नाहीये, समजून घ्या. पुढे जाऊया मित्रांनो. आता मी मृदेचा संबंध मुद्दामून सांगितलेला आहे, आपण भ्रंशमूलक उद्रेकाचं सुद्धा वर्णन करणार आहे. चला सर्वांनी प्रश्न उत्तर सहभागी व्हायचं आहे आणि आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या विद्यार्थ्यांनो. छानपैकी आपण प्रश्न आणि प्रश्न उत्तराची सांगड घालण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. कृपा करून आपल्या डिस्कशनमध्ये सहभागी व्हा. आपण जो काही पहिला भाग याच्यापासून म्हणतोय आपण, नीट बघा. आता जर राजकीय सीमा आपण नंतर कव्हर करूया हळूहळू हळूहळू स्वरूपात, बरोबर. मात्र एक नीट लक्षात घ्या, हा सह्याद्रीचा भाग घेतलाय, हा आहे तुमचा महाराष्ट्र पठार, बरोबर. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशामुळे झालेली आहे तर नीट लक्षात घ्या, 29 वेळा झालेल्या भ्रंशमूलक उद्रेकामुळे.
जर तुम्हाला कधी काही विचारलं तर महाराष्ट्र पठाराची निर्मिती कोणत्या कारणामुळे झालेली आहे असा जर प्रश्न विचारला तर 29 वेळा झालेल्या भ्रंशमूलक उद्रेकामुळे किंवा विदर्भाच्या या भागामध्ये खनिजांचं सॅच्युरेशन किंवा खनिज संपत्ती पूर्ण का आहे. जेव्हा इकडं आपला हा जो काही भाग आहे इकडून 29 वेळा इकडच्या भूगर्भातील जे काही खनिज संपत्ती आहे ती तर सॅच्युरेट झालेली आहे, म्हणून तुम्ही नागपूर म्हणा, भंडारा म्हणा, गडचिरोली इथं मोठ्या प्रमाणावरती काय विद्यार्थ्यांना तुमची खनिज संपत्ती आढळते आणि म्हणून त्याचं कारण नीट लक्षात घ्या. सह्याद्रीचा भाग म्हटलं तर प्रस्तरभंग थोडासा याच्याशी संबंधित येतात, तर ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मृदेची निर्मिती सुद्धा त्यातूनच येते विद्यार्थ्यांनो. बघा, गाळाची मृदा, महाराष्ट्रातील मृदेचा जेव्हा तुम्ही अभ्यास करतात विद्यार्थ्यांनो या घटकाला नीट बारकाईने समजून घेणं गरजेचं आहे. गाळाची मृदा, तांबडी मृदा, तपकिरी मृदा, काळी मृदा, ज्यालाच आपण रेगुर मृदा असंही म्हणतो. आलं लक्षात? त्यात कोणत्या त्याचं विदारण कसं झालेलं आहे, अपक्षरण कसं झालेलं आहे, पावसाचा परिणाम त्याच्यावरती काय होतो, महत्वाचे सुपीक घटक आहेत का त्याच्यात, प्राकृतिक आणि प्रादेशिक घटक शिकता शिकता हवामान हा घटक जेव्हा तुमच्या डोक्यात स्थिर होतो त्यावेळेस अशा प्रकारचे घटक क्लिअर झाले पाहिजे. आलं लक्षात? बघा, गाळाच्या मृदेत लोह आणि बॉक्साईटचे प्रमाण अधिक असते, रेगूर मृदेत पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असते, जास्त पावसात तांबडी आणि जांभी मृदा किनारी प्रदेशात कोणती म्हटली करड्या रंगाची मृदा आढळते. तर प्रत्येकाने 2 नंबरच्या विधानाचं उत्तर द्यायचं आहे. छानपैकी आपण प्राकृतिक भूगोलाचे आपण घडी बसवलेली विद्यार्थ्यांनो, वन असतील, नद्या असतील याचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. चला, मानस, वैभव, सगळ्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. तर गाळाच्या मृदेत आहे ना लोह आणि बॉक्साईट नसतं विद्यार्थ्यांनो, इथं नीट लक्षात घ्या, बरोबर. त्यानंतर रेगूर मृदेत पाणी धरून ठेवण्याची क्षमता काय असते, कारण की त्याच्यात चुनखडीचा भाग काही असतो आणि म्हणून दीर्घकाळ ते काय करतात, पाणी धरून ठेवू शकतात. आलं लक्षात? आणि जास्त पावसाच्या तांबडी आणि जांभी मृदा, तर तुम्हाला तांबडी जांभी मृदा कोकणात सापडते, कोकणात, आणि तिचा विदारण झाल्यामुळे तिला करडा रंग प्राप्त होतो. ब आणि क हे तुमचे विधान योग्य आहेत विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. ह्युमस कुठं आहे, सुपीक आहे का, त्याच्याशी निगडीत आहे का, याचा तुम्हाला सांगड घालावा लागेल. ब आणि क तुमचा डाऊट जर क्लिअर झाला असेल तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, मृदेशीच संबंधित आहे आणि मृदेवरती भरपूर सारे प्रश्न आलेले आहे. तिसरा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. चला बघूया किती जण आता अचूक उत्तर देत आहे. चला पटापट पटापट उत्तर द्या. खारट आणि क्षारीय मृदेस कोणती मृदा म्हणाल? आम्लधर्मी, जांभी मृदा, चोपन मृदा, काळी मृदा. काळ्या मृदेला आपण रेगुर मृदा पण म्हणतो, म्हणजे पर्यायामधून हा पर्याय कटेल तुमचा.
कारण की त्याच्यात टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटचं प्रमाण जास्त असतं, तर हा पर्याय नाही आहे तुमचा, बरोबर. जांभी मृदा कोकणात आढळते, हा पण पर्याय कट झाला तुमचा. आम्लधर्मी का चोपन, सोपं करून देतोय. आणि कृपा करून तुम्हाला जर या लेक्चरच्या PDF, WhatsApp group, Telegram ग्रुपशी जोडलं जायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकतात 8669 126557. मला कॉल करू नका कृपा करून, मला मेसेज करा. मी मेसेज करायला जेव्हा मी कंटिन्युअसली अभ्यासात असतो मी तुम्हाला रिप्लाय करेल. तर खारट आणि क्षारीय मृदेस चोपन मृदा म्हणतात, कारण की तिच्यामध्ये आम्लारी धर्म जास्त वाढतात आणि ती नापीक होण्याचा जास्त असतात, म्हणून तिला चोपन म्हणतात. पुढे चला बघा, कितवा प्रश्न विद्यार्थ्यांना आता आपला चौथा प्रश्न. नो टाइमपास, ओनली जोर लगा के हैया. चला पुढचा प्रश्न व्यवस्थित दिसतोय. महाराष्ट्रात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना बेसॉल्ट खडकाची जाडी वाढत जाते. सह्याद्री पर्वत बेसॉल्ट खडकांची जाडी सर्वाधिक जवळपास 2200 मीटर आहे. नीट बघा, सगळ्यांनी उत्तर द्या, पटापट पटापट उत्तर द्या आणि एक 30 ते 40 सेकंदात जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला टॅकल करता आले पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. चला पटकन बघूया. तर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर येतं पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना जाडी थोडीशी कमी होते विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? हा, मात्र विधान ब बरोबर आहे तुमचं, विधान ब बरोबर आहे. आणि याच्यासाठी आपल्याला खडक प्रणाली, त्याच्याशी निगडीत भाग परिपूर्ण पद्धतीने माहीत असायला पाहिजे. पुढे पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्वाचा सहावा प्रश्न आहे आपला. चला, जनगणना 2011 नुसार शेड्यूल कास्ट आणि अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल ट्राइब्स लोकसंख्येचं प्रमाण किती आहे? कन्फर्म येणारा प्रश्न आणि लोकसंख्येवरती परिपूर्ण पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि म्हणून परिपूर्ण तयारी करायची आहे आपल्याला. चला बरं पटकन पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, बारकाईने उत्तर द्या. परिपूर्ण पद्धतीने आपण टॅकल करत आहोत. माझा आवाज तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला पाहिजे. सर ही फॅक्च्युअल आकडेवारी आमची बऱ्यापैकी तुम्ही लर्न करून घेताय. जॉग्रफी सारखा विषय असेल, सायन्स सारखा विषय असेल, एका विशिष्ट कानावर पडून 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 आमची त्याची आकडेवारी आणि बाकीचा भाग परिपूर्ण पद्धतीने तयार होतो आणि निश्चितच तुम्हालाही पण जरा सुकून सारखं वाटतं. दिवसातून एक तासात कोणाच्या चांगला ऑरामध्ये आलं किंवा आपण चांगल्या कानावरती काही गोष्टी पडून पडून लक्षात राहतात. आलं लक्षात? चला बरं पटकन. तर निश्चितच अनुसूचित जातीची जी काय आहे विद्यार्थ्यांनो 11.80 आहे.
बरोबर, 11.80 आहे. आणि अनुसूचित जमातीचे जर बघितलं विद्यार्थ्यांनो 9.35 आहे, 9.35%. नीट लक्षात घ्या, आलं लक्षात? अनुसूचित जातीचं आहे तुमचं 11.80 आणि अनुसूचित जमातीचं आहे तुमचं 9.35. आलं लक्षात? थोडंसं हे कानावर पडून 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 लक्षात राहील. पुढे चला, थांबा, हा प्रश्न, हा एक भाग महत्वाचा विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, तो एक प्रश्न राहिलेला आहे ना, समजा 7वा आणि 8वा प्रश्न. चला पटकन सगळ्यांचे उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये झळकू द्या. प्रॉपर आपले टेलिग्राम ग्रुप असतील. 7वा आणि 8वा प्रश्न येतोय तुमच्यासाठी. चांगली सिरीज मी लावून धरलेली आहे आणि माझ्या या तोकड्या प्रयत्नांना तुमची साथ असणं महत्वाचं आहे. मी तुम्हाला एवढंच नाहीये, चालू घडामोडीचा जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो, आपल्या टेक्निकल टीमला सांगून सांगून मी काही गोष्टी तुमच्यासाठी करून घेतलेल्या आहे. आणि याच्या आधीही सांगितलं की आधीचे जे प्रिव्हियस व्हिडिओ आहे ते नक्की बघा. मी 2 प्रश्न तुमच्यासोबत करतोय, पण जे मी प्लॅनिंगचे टिप्सचे जे काही सांगितलेले आहे ही गोष्ट मात्र विसरू नका. तुम्हाला हे जे काही वेगळं चार्ट करून दिलेलं आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मागितलेलं पण नाही अजून, का सर हे करंट अफेअर्समध्ये polity, economics, history, geography, general science, maths and रिझनिंगमध्ये आम्ही एवढं तुम्ही व्यवस्थित करून देताय. जुने व्हिडिओ बघा, त्या टिप्सचा पण दिलेला आहे त्याच्यामध्ये. तर एक एक भाग जो आहे त्या अनुषंगाने प्रयत्न करायला सुरुवात करा. खूप साऱ्या गोष्टी आम्ही अजून मला 4 प्रश्न घ्यायचे तुमचे. चला बरं पटकन 7वा 8वा प्रश्नाचं उत्तर द्या. महाराष्ट्रात हवामानदृष्ट्या सर्वात महत्त्वाचा काळ कोणता असतो आणि महाराष्ट्राच्या हवामानावर कशाचा प्रभाव दिसतो आपल्याला प्रामुख्याने? हे माझे जे काही प्रामाणिक प्रयत्न करतो विद्यार्थ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. लवकरात लवकर या. मानस, तुम्हाला मेसेज कर वाटलंस, हे जे मी बनवून दिलं होतं ना 8669 126557 या क्रमांकावरती मला मेसेज कर, मी तुला सांगेल वाटलंस. जर उद्या दुपारी मला बोलता आलं ना तर तुझ्याशी बोलेल मी 2-2:30 वाजता. प्लॅनिंगच्या संदर्भात काय केलं पाहिजे, शेवटच्या 25-30 दिवसात काय केलं पाहिजे. तर लक्षात घ्या, हवामानदृष्ट्या ईशान्य मान्सून काळ हा महत्वाचा आहे. मान्सून रिट्रीटमेंट काळ असतो म्हणून त्याला ईशान्य मान्सून काळ म्हणतात. आणि ऑब्व्हियसली सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्राच्या हवामानावरती विशिष्ट परिणाम करत असतो. ठीक आहे, पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. खालीलपैकी 9 नंबरचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो. एक 15 मिनिटांमध्ये आपल्याला निश्चितच या प्रकारचे प्रश्न टॅकल करता येतात. स्थलांतरित शेती कोणत्या जिल्ह्यांमध्ये केली जाते? 9 नंबरच्या प्रश्नाचं बघूया. लगेच आपण 2 ते 3 मिनिटात लगेच पुढचं लेक्चर आपण चालू करतोय. आधीचं 9 वाजेचं लेक्चर आपल्याला. येस मानस, अगदी मला माहिती मागच्या 5 वर्षापासून आपण या प्लॅटफॉर्मवरती बारकाईने तयारी करतोय. त्रिशूलच्या बॅच असतील किंवा कोणत्याही असतील, तर तुम्ही ज्या पद्धतीने रिस्पॉन्स देताय विश्वास असू द्या, आपण जे काही मागच्या 4 वर्षात 5 वर्षात जे काही एफर्ट्स पुटअप केलेले ते लेक्चर नक्की कामं पडतील सरळ सेवा किंवा याच्यात. तर तुम्ही लॉजिक लावा, स्थलांतरित शेती म्हणजे शेड्यूल ट्राईब्स कुठं कुठं आहे? चंद्रपूर आहे, ठाणे आहे, नाशिकमध्ये आणि गडचिरोली. संभाजीनगरमध्ये ते प्रमाण कमी आहे, परभणीमध्ये पण ते प्रमाण कमी आहे, सोलापुरात पण ते प्रमाण कमी आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे तुमचं अचूक उत्तर येतंय. चला पुढे जाऊया. बघा आता इथं सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचन स्रोत उतरत्या क्रमाने टाका. बरोबर, 10 नंबरचा प्रश्न घेतोय आणि त्याच्यानंतर आपण थांबतोय. बघा महाराष्ट्रात म्हटलेलं आहे तर सगळ्यात जास्त आपलं कुठून केलं जातं? विहिरींमधून पाणी उपसलं जातं. त्यानंतर सरकारी कालवे आपल्याकडे आहे त्याचं प्रमाण, त्यानंतर खाजगी कालवे आणि मग तलाव तुमचे कुठं इकडे येतात आपल्या विदर्भ साईडला. पर्याय क्रमांक क अ ब ड. त्याच्यात नीट तयारी करा, व्यवस्थितपणे चालू राहू द्या. लगेच आपण 1 मिनिटामध्ये आपण चालू घडामोडीच्या संदर्भात जे काही आपले लेक्चर आहे 9 वाजून आपल्या याच्यातही पण घेऊया. 9 वाजून 20 मिनिटांनी लगेच 1 मिनिटात आपण पुढचं लेक्चर चालू करतोय आणि 9 वाजून 50 मिनिटांनी पण आपलं लेक्चर आहे. तो जोडलेले राहा, तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. एकच मिनिटात आपण जोडलं जातोय. दररोजचे 40-50 मिनिटं आपले मंतरलेले असू द्यायचे आहे. So be prepared, stay prepared, चांगली तयारी चालू राहू द्या.